मुख्यमंत्री अजित पवारांनी एक मोठं विधान केलंय त्याच संदर्भात. पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुटेल, जरा धीर धरा असं हे वक्तव्य आहे. महायुतीत अजूनही रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायमच आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहे, तर शिंदे सेनेचाही दावा कायमच आहे. आणि अशात आता उपमुख्यमंत्र्यांनी हे विधान केलंय.
काळजी करू नका. जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
तर भाजपचा शिंदेंना ठाण्यातून घेरण्याचा डाव दिसतोय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. कारण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात भाजपचा जनता दरबार भरतोय. वनमंत्री गणेश नाईकांचा हा दरबार आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये हा अगदी दुसरा दरबार सध्या भरताना दिसतोय आणि त्यामुळे भाजपनं ठाणे पालिकेसाठी कंबर कसली आहे असंच म्हणावं लागणार आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की वनमंत्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला हा सुप्त संघर्ष आता ठाण्यामध्ये दिसून येतोय. आधी देखील जनता दरबार जेव्हा घेण्यात आला होता त्यावेळी देखील शिंदे गटाकडून यावरती प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. त्यांनी त्याच दिवशी जनता दरबार घेतला होता. मात्र आता हा दुसरा दरबार गणेश नाईक घेत आहेत. आणि यानंतर ठाण्यातून जातोय घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये बाईक चालकाचा अपघात झालेला आहे. बाईक स्लिप झाल्यानं अपघात झाल्याची माहिती मिळतेय आणि यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपला ताफा थांबवला आणि बाईक स्वाराला त्यांनी धीर देखील दिला. ही घटना जेव्हा त्यांच्या समोर घडली तेव्हा त्यांनी त्या अपघातग्रस्ताला मदत केल्याचं कळतंय. आणि आता प्रशांत कोरटकर संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे कोरटकरची आज कोठडीतून सुटका होणार आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी आणि महापुरुषांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी कोरटकरला कोठडी मिळाली होती. जेलमधून बाहेर पडताना संरक्षण देण्याची मागणी मात्र कोरटकरनं आता केलेली आहे, त्यांच्या वकिलांनीच कोर्टाकडे केलेली आहे. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच कोरटकरची सुटका होणार आहे. खरं तर 2 दिवसापूर्वी जामीन अर्जावरती निकाल झाला होता आणि त्यांना जामीन मंजूरही झाला, मात्र ज्या कोर्टानं निकाल दिला आहे त्या कोर्टाची 2 दिवस सुट्टी होती, म्हणून अखेर आज संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोरटकरची सुटका होणार आहे.
तर अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमनं जेलमधून सुटका करण्याची मागणी केलेली आहे. पोर्तुगालमधील कारागृहातील कालावधी जोडत त्यानं 25 वर्ष पूर्ण झाल्याचा दावा केलेला आहे. तर भारत आणि पोर्तुगालमधील प्रत्यार्पण कराराचा दाखला देत त्यानं हायकोर्टात सुटकेसाठी धाव घेतलेली आहे. मुंबई हायकोर्टानं केंद्र आणि राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे आता आदेश दिलेत. अबू सालेमला 1993 मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. मात्र 25 वर्षांचा कारावास पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर आता आपली सुटका करण्यात यावी अशी मागणी अबू सालेमनं केली आहे. आणि या सगळ्या सविस्तर घडामोडीनंतर आपण राजकीय बातम्यांचा आता वेगवान आढावा घेऊयात. वळूयात न्यूज पॉईंट 20 कडे. पुण्यात आज फुलेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त 10 किलो मिसळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा या मिसळीवरती ताव मारलाय. महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केल्यानंतर अजित पवारांनी मिसळीचा आस्वाद घेतला. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला खिंडार पडलाय. राळेगाव नगरपंचायत उपाध्यक्ष जानराव गिरींसह 5 नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार भावना गवळींच्या नेतृत्वाखाली श्रीकांत शिंदेच्या हस्ते हा प्रवेश झाला. माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहिलं पाहिजे असं विधान सुधीर मुनगंटीवारांनी केलंय. नाशिकमधल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात घ्यावं लागणार अशी मिश्किल टोलेबाजी त्यांनी केली आहे. तर 26/11 मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला 18 दिवसांची NIA कोठडी सुनावण्यात आली आहे. काल रात्री उशिरा त्याला कडेकोट बंदोबस्तामध्ये पटियाला कोर्टात हजर करण्यात आलं होतं. तर तपास यंत्रणांनी त्याला 20 दिवसांची कोठडी मागितली होती. दरम्यान राणाला NIA मुख्यालयात ठेवण्यात आलेलं आहे. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवारांचा ऋतुजा पाटील सोबत साखरपुडा पार पडलाय आणि या कार्यक्रमाला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलेलं दिसलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आज सिंहस्थ कुंभमेळा आणि जिल्हा बँकेसंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. नाशिकच्या विभागीय कार्यालयात ही बैठक होईल. तर आतापर्यंत गिरीश महाजन यांनीच कुंभमेळ्याच्या आढावा बैठका घेतल्या आहेत. मात्र आता कोकाटेही सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. गुजरातमधील जामनगरमध्ये वन्य प्राण्यांसाठी उभारलेल्या वनतारा बचाव केंद्राच्या धर्तीवरती महाराष्ट्रात सूर्यतारा निर्माण करण्यात येणार आहे आणि त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची जागाही शोधण्यात आलेली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी सूर्यताराच्या निर्मितीसाठी थेट अनंत अंबानींना पायघड्या घातल्या आहेत.
महारेरानं बिल्डरांना सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि QR code, संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक करण्यात आलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डर्सना 50,000 दंड ठोठावला जाईल. भिवंडीतील धोकादायक इमारत दुर्घटनांच्या घटना पाहता आतापर्यंत 90हून अधिक जणांचा मृत्यू झालेला आहे. पालिका क्षेत्रातील 1444 इमारती यामुळे धोकादायक ठरल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींवरती पालिका प्रशासनानं कठोर कारवाई करावी तसंच जीवितहानी टाळावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं येणार आहेत. राज्य मंडळाच्या CBSE पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज हे अंतिम टप्प्यात आलंय आणि या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकाचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल. पालकांच्या खांद्यावरती शाळांच्या शुल्कवाढीचं ओझं दरवर्षी वाढत आहे. गेल्या 3 वर्षांत देशभरातील खासगी शाळांच्या शुल्कामध्ये 50 ते 80% वाढ करण्यात आली आहे. ही माहिती एका सर्वेक्षणात उघडकीस आली आहे आणि या सर्वेक्षणात देशातील 300हून अधिक शाळांमधील पालकांबरोबर संवाद साधण्यात आला. आज आणि उद्या पश्चिम रेल्वेवरती पुन्हा एकदा रात्रकालीन जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माहीम ते वांद्रे स्टेशन दरम्यान पुलाचं गर्डर टाकण्यासाठी जम्बो मेगा ब्लॉक घेतला जाईल. मुंबईकरांना तब्बल 20 महिने वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागणार आहे, कारण एल्फिन्स्टन ब्रिज बंद करून त्याचं पाडकाम करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे आणि त्यामुळे आता वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. 15 एप्रिलपासून हा पूल बंद होईल, तर मडकेबुवा चौक, कबूतरखाना या पर्यायी मार्ग वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. आणि एक अतिशय मोठी बातमी आपण सध्या पाहतोय, तहव्वूर राणाला भारताकडे सोपवतानाचा फोटो सामकडे आलाय. साम टीव्हीच्या हाती हा एक्सक्लुझिव्ह फोटो लागलेला आहे. आपण सध्या पाहतोय की 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला कालच भारतात आणण्यात आलं आणि त्यानंतर एनआयकडे त्याची कोठडी गेलेली आहे. आता आपण पाहतोय की त्याला भारताकडे सोपवतानाचा फोटो सामकडे समोर आलेला आहे. आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, हा फोटो आपण पाहतोय, अगदी एक्सक्लुझिव्ह फोटो आहे. नेमकं काय सविस्तर अपडेट द्याल?
ज्या पद्धतीने काल NIA ची टीम दिल्ली विमानतळावरती घेऊन तहव्वूर राणाला आली आणि त्यानंतर त्यांनी भारताकडे तहव्वूर राणाचा ताबा जो आहे तो अधिकृत पद्धतीने दिला. त्यानंतर काल रात्री तहव्वूर राणाला कोर्टामध्ये सादर केलं गेलं. त्याच्यापूर्वी एक फोटो समोर आलेला होता आणि आता बाकीचे फोटो जे आहेत ते NIA कडनं किंवा अधिकृत पद्धतीनं समोर आलेले आहेत. त्या फोटोमध्ये आपण बघू शकतोय की अधिकृत पद्धतीनं भारताच्या जे एजन्सी आहे NIA agency त्यांच्याकडे दिल्याचा हा फोटो असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. महत्वाचा मुद्दा यातला सांगायला गेलं तर हा आहे की काल रात्री ज्या पद्धतीने पटियाला हाऊस कोर्टामध्ये युक्तिवाद झाला होता त्यात 20 दिवसांची कोठडी NIA मागितलेली होती, मात्र कोर्टानं 18 दिवसांची कोठडी दिलेली आहे. आज सकाळपासूनच तहव्वूर राणाची NIA headquarter आहे लोधी रोड परिसरातील, त्यामध्ये चौकशी होणार आहे. साधारणतः चौकशीसाठी एक विशेष रूम तयार करण्यात आलेली आहे. 14 बाय 14च्या खोलीमध्ये ग्राउंड फ्लोअरला तहव्वूर राणाला ठेवलं गेलेलं आहे आणि यंत्रणा जी आहे ती खूप मोठ्या पद्धतीने तिथे देखील लावलीत आपल्याला बघायला मिळते, कारण इंटरनॅशनल पद्धतीचा हा दहशत.
नक्कीच आपण पाहतोय प्रमोद की आता NIA कडे कोठडी सोपवण्यात आलेली आहे. 20 दिवसांची कोठडी आहे आणि त्यात तपास केला जाणार आहे. नेमका आता राणावरती कसा फास आवळला जातो हे पाहावं लागणार आहे. एक्सक्लुझिव्ह खरं तर हे फुटेज आहे, भारताकडे सोपवतानाचे फोटो साम टीव्हीच्या हाती लागलेत. तर तहव्वूर राणाला NIA मुख्यालयातील एका कक्षात ठेवण्यात आलेलं आहे. राणाच्या कक्षात बहुस्तरीय डिजिटल सुरक्षा आहे आणि रक्षकांकडून 24 तास देखरेख केली जाते. या कक्षात तपासाशी संबंधित केवळ 12 सदस्यांनाच प्रवेश देण्यात येणार आहे. NIA DG Sadanand Date, IG Ashish Batra आणि DIG Jaya Roy यांचा यात समावेश आहे. 2 कॅमेऱ्यांच्या देखरेखीखाली राणाची चौकशी केली जाणार आहे. आणि यानंतर आता आपण वळतोय टॉप 50 कडे. देशभरातील बातम्या आहेत त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मुंबईत रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बेस्टनं धाव घेतली आहे. पश्चिम रेल्वेवरती आज आणि उद्या जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि या कालावधीत विशेष बस सोडण्यात येणार आहेत. बेस्टनं शुक्रवारी रात्री 10:30 ते शनिवारी सकाळी 6:30 पर्यंत आणि शनिवारी रात्री 10:30 ते रविवारी सकाळी 6:30 पर्यंत विशेष जादा बस चालवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामांना गती आलेली आहे. गुजरातमध्ये वडोदराजवळ 70 मीटर लांबीचा मेक इन इंडिया स्टील पूल बसवण्यात आलेला आहे आणि या पुलाची लांबी 70 मीटर रुंद तर 14 मीटर असून उंची ही 13 मीटर इतकी आहे.
अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे. अभय कुरुंदकरला कोर्ट काय शिक्षा सुनावणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या प्रकरणी एकाची पुराव्याअभावी निर्दोष सुटकाही करण्यात आली आहे. बिद्रे प्रकरणी दोषींना शिक्षा सुनावण्याआधीच न्यायाधीश के.जी. पालदेवार यांच्या अपेक्षेनुसार अश्विनी बिद्रे गोरे यांची कन्या सिद्धी गोरे आपलं म्हणणं मांडणार आहे आणि त्यासाठी सिद्धी कोल्हापूरहून पनवेलकडे निघाली आहे. सिद्धी सध्या 15 वर्षांची आहे आणि ज्यावेळी अश्विनी बिद्रेंची हत्या झाली त्यावेळी सिद्धीचं वय केवळ 6 वर्ष होतं. महात्मा ज्योतिबा फुले यांची आज 198वी जयंती आहे. पुण्यातील फुलेवाड्यात साजरी ही महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी करण्यात येते आहे. फुलेवाड्याला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तर जयंतीनिमित्त अनेक राजकीय नेते आज फुलेवाड्यातील समताभूमीला अभिवादन करणार आहेत. महात्मा फुलेवाड्याला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. पुण्यातील फुलेवाड्याच्या बाहेर भव्य एकता मिसळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त जोगेश्वरी मिसळ यांच्याकडून 10,000 किलो मिसळ बनवण्यात आली आहे. महात्मा फुलेंना अभिवादन करायला येणाऱ्या प्रत्येकालाच या मिसळीचा आस्वाद मिळावा यासाठी अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. नाशिकच्या मुंबई नाक्यावरील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले स्मारकाला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. शिवाय महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढली जाणार असून छगन भुजबळही उपस्थित राहतील. राज्यात 14 जिल्ह्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. राज्यभरात तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय आणि म्हणून बहुतांश भागात पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहेत. गाववाड्यांना पाणी पुरवठा करणारे जलस्रोत आटू लागल्यानं टँकरची मागणी वाढू लागली आहे. सातारा जिल्ह्यात सर्वाधिक 40 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. डोंबिवली पूर्वेत जुना आयरे रोड इथे रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि या रस्त्याच्या कामाच्या खोदकामादरम्यान केडीएमसी पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. तब्बल 2 तास पाण्याचे फवारे उडत होते आणि त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. केडीएमसी अधिकाऱ्यांना माहिती देताच या पाईपलाईनवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला. जुन्नर तालुक्यातील आदिवासी बहुल मांडवे गावावरती पाण्याच्या भीषण संकट आता उद्भवलेलं आहे. मात्र असं असतानाही ऐन उन्हाळ्यात गावातील एकमेव जलस्रोत असणाऱ्या शिवकालीन टाकीत अज्ञात व्यक्तीनं विषारी कीटकनाशक टाकलंय. त्यामुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. त्यामुळे संपूर्ण गाव आता पाण्यामुळे अडचणीत आलंय. भंडाऱ्याच्या लोभी चांदमारा परिसरात शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करत उन्हाळी शेतीला पाणी पुरवावं लागतंय. विजेचा पुरवठा अपुरा होत असल्यानं शेती ओलीतही होत नाहीये. रात्री 12-1 वाजता विजेचा पुरवठा केला जातो. अशात वन्य प्राण्यांची भीती असते, म्हणून सकाळच्या वेळी वीज देण्याची मागणी शेतकरी करतायत.
यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चोपडोह धरणामध्ये 60% पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा सध्या पुरेसा असला तरी वेळेत पाऊस न आल्यास पाणी पुरवठ्यात अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरवासियांना पाणी जपूनच वापरण्याचं आवाहन केलं गेलं आहे. अलिबाग तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्याचा तळ गाठलेला आहे. धरणात जेमतेम 20% पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यावर 2 महिने पाणी पुरवठा कसा करायचा असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. अवकाळी पावसानं शेतकऱ्याला चांगलंच रडवलेलं आहे. हिंगोलीच्या वसमतमध्ये 30 वर्षांपूर्वी लागवड केलेली आंब्याची बाग उद्ध्वस्त झाली आहे. डोळ्यांसमोर हातातोंडाशी आलेलं हे पीक उद्ध्वस्त झाल्यानं आता महिला शेतकऱ्यानं टाहो देखील फोडलेला आहे. आधी नुकसान भरपाई द्या मगच कर्जाचं बोला असं ही महिला शेतकरी म्हणते. वसमत तालुक्यातल्या गिरगाव परिसरात 50 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावरती शेतकऱ्यांच्या बागायतीचं आता नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे.
फार गटाचे पैसे, 2 गटाचे पैसे काढून एक एक रुपया करून मी लावला. लेकरानं जर 10 रुपये मागितले शाळेत तिशीला का आला पेनला, तर मी 10 रुपये सुद्धा दिले नाहीत. या मळ्याची मी भरती केली. आज मी काय करू? सरकार म्हणते आमचं कर्ज भरा. मग इतके आधी हे 5 लाखाला मळा मागितला, मग 2 लाखाचे आंबे गेले, याचे मग नुकसान आधी सगळी द्या, मग कर्जाची सोय करू आम्ही. मयाजवळ मी कर्ज जर मागितलं तर मी या झाडाखाली इथंच मरणार आत्महत्या करून, मयाजवळ पैसे नाहीत आता.
आणि यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती.
अलिबाग तालुक्याची पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्यानं आता तळ गाठलेला आहे. धरणात जेमतेम 20% पाणी साठा शिल्लक आहे. त्यावरती आता 2 महिने पाणी पुरवठा कसा करणार असा प्रश्नही उपस्थित होतोय. धरणातील गाळ काढण्याचं काम तातडीनं हाती घ्यावं अशीही मागणी आता नागरिक करतायत.
मला वाटतं हा गाळ निघाला पाहिजे, हा पाण्याचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. यावर्षी असं ऐकिवात आलं की शासनाकडून काही निधीची तरतूद या गोष्टीसाठी झालेली आहे, परंतु अद्यापही त्याचं टेंडर किंवा निविदा ह्या पुढे कोणी भरल्या आहेत असं आम्हाला ऐकिवात आलेलं नाही आहे.
ज्या जॅकवेलवर संपूर्ण धरणाचं पाणी सोडण्याचं जे कंट्रोल आहे ते कंट्रोलच आलेलं नाही. खालची चावी का पाणी सोडतात, हवा हवा ही पाणी जाते 2 दिवस आड. पण जे धरणामधून येणारे जे पाणी ते जर कंट्रोल झालं तर लोकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल. आणि धरणातून येणारे जे पाईप आहेत, जे मेन मुख्य पाईप आहेत, त्याला कोणी कोणी टॅप मारले, त्याचं ऑडिट केले का जिल्हा परिषदेने, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत का? आज याची सर्वसामान्य माणसाला इथे हा भूदंड पडतोय, याला जबाबदार सरकार आहे.